नमस्कार, आज आपण बनवूयात सर्वांना आवडणारा पनीर मसाला. एकदम हॉटेलसारखी चव आहे, ती फक्त घरातल्या मसाल्यांमध्ये, बाहेरचा एकही मसाला आपण यामध्ये वापरलेला नाही आहे. घरात जी मसाले असतात तीच आपण घेतलेली आहेत. आता आपण सुरुवात करूया. मी 200 ग्रॅम पनीर घेतलेला आहे, त्याचे आपण बारीक काप करून घेऊयात. तुम्हाला हवे त्या आकारात तुम्ही त्याचे काप करू शकतात. आणि हे जे पनीर कापून ठेवलं आहे आपण, ते आपण थोडा वेळ पाण्यात ठेवायचं आहे, ज्याने काय होतं त्यातलं जे काही असतं वास वगैरे तो निघून जातो. आपल्याला पनीर स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. सर्व मसाला काढेपर्यंत मी एका भांड्यामध्ये पाणी ओतून त्यामध्ये हे पनीर टाकून ठेवलेलं आहे 10 ते 15 मिनटं. आता आपण मसाला काढून घेऊया. त्यासाठी अर्धा इंच आल्याचा तुकडा घ्यायचा आहे. यातला मी अर्धाच आलं घेणार आहे. 2 कांदे, 1 टमाटा कापून घेतलेला आहे. त्याचप्रमाणे यामध्ये एक आपला मसाल्याचा चमचा असतो तो चमचा भरून तीळ घेतलेले आहेत. थोडीशी कोथिंबीर, थोडासा पुदिना आणि 4-5 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. यामध्ये नकळत थोडंसं खोबरं घेतलेलं आहे मी, 5-6 काप खोबऱ्याचे घेतलेले आहेत. आता आपण हा मसाला चांगला भाजून घेऊया. आधी कांदा आपण चांगला लालसर भाजायचा आहे. त्यात आपण थोडंसं तेलसुद्धा टाकूयात, कारण आपल्याला पनीर असं लाल पाहिजे. पनीर मसाला असा लालसर असतो, त्याला एकदम तरी असते, त्यासाठी आपल्याला हा कांदा पूर्ण तेलात भाजून घ्यायचा आहे. यानंतर आपण जे टमाटा कापून ठेवलेलं होतं ते सुद्धा आपण यामध्ये चांगलं परतून घेऊयात. आपल्याला टोमॅटो जोपर्यंत परतायचा आहे का त्याचं वरचं जे साल आहे ते एकदम सॉफ्ट झालं पाहिजे. त्यामध्येच मी थोडं तीळ टाकले, तीळ आणि कोथिंबीर, पुदिना आणि सगळा कांदा यामध्ये पुन्हा चांगला परतून घेऊयात. वाटलं तर 2 मिनटं याच्यावर तुम्ही झाकणसुद्धा ठेवू शकतात. हा मसाला मस्त परतून झालेला आहे. आलं, लसूण आणि खोबरं आपल्याला भाजायचं नाहीये, आपल्याला त्याची कच्चीच पेस्ट करून घ्यायची आहे. हा मसाला आता मी काढून घेते मिक्सरमध्ये. मस्त पेस्ट बनवायची त्याची. पेस्ट बनवताना तुम्हाला वाटलं तर थोडंसं तुम्ही पाणी त्यामध्ये ॲड करू शकता. आता आपण जे पनीर कापून ठेवलेलं होतं ते तळून घेऊयात.
पनीर तळल्याने एकदम ते सॉफ्ट होतं, हार्ड लागत नाही, असं रबरावाणी लागत नाही, एकदम असं सॉफ्ट होऊन जातं. पनीरचं आधी पाणी काढून घ्या. माझं काय झालं, थोडंसं पाणी त्यामध्ये राहिल्यामुळं असे चिंतोडे उडले, मग मी खिडक्या पटकन उघडून दिल्यात. आता पनीर आपलं चांगलं फ्राय झालेलं आहे. आपण एक शिमला मिरची आणि एक कांदा असा मी क्यूब करून घेतलेले आहेत, चौकोनी चौकोनी छोटे छोटे तुकडे केलेत. आता शिमला मिरची आणि हे बघा कांदा असा मी एवढ्या साईजचा ठेवलेला आहे. हे बघा, आणि हा पण आपण यामध्ये टाकून चांगला परतून घेऊयात. पनीर आपलं भाजलेलं आहे, तळलेलं आहे, आपण ते काढून घेऊया. माझा व्हिडिओ जर तुम्ही पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हे बघा पनीर आपलं एक साईडने मस्त लालसर भाजलेलं आहे. आता आपण हे मिरची आणि कांदा चांगला परतून घेऊयात तेलामध्येच. 2 मिनटं वाटलं तर याच्यावर झाकण पण ठेवू शकतात परतण्यासाठी. चांगलं वाफळलेलं आहे, आपण आता हे काढून घेऊया. माझ्या चॅनलला तुम्ही खूप छान प्रतिसाद देत आहात, त्याबद्दल सगळ्यांचे खूप खूप मनापासून धन्यवाद. Thank you सगळ्यांना. आता एका कढईमध्ये मी थोडंसं तेल घेतलं आहे, 2 ते 3 चमचे तेल आहे. त्यामध्ये थोडेसे जिरे, थोडा कढीपत्ता, तुम्हाला वाटलं तर तुम्ही यामध्ये तेजपत्तासुद्धा घालू शकता. आणि खोबरं, कांदा, आपलं कांदा नाही, खोबरं, लसूण आणि आलं याची पेस्ट केली होती, ती चांगली लालसर भाजली आहे. आणि त्यानंतर थोडी कसुरी मेथी मी यामध्ये घातली आहे. आता काश्मीरी लाल मिरची, आपला घरचा गरम मसाला, धण्याची पावडर आणि पनीर मसाला एकच चमचा टाकला आहे. आता हे आपण चांगलं परतून घेऊयात. यामध्ये थोडंसं चिमूटभर हिंग घातलंय, हळद. आता हे चांगलं आपण परतून घेऊ. कमी गॅसवरच परतायचंय, मोठा गॅस केला तर हे जळून जातं, आपल्याला जळून द्यायचं नाहीये. आणि आपण जो कांदा टमाटर भाजलेलं होतं ते यामध्ये घालून चांगलं परतून घेऊयात.
तर यामध्ये परतत असताना आपल्याला थोडंसं गरम पाणी घालायचं आहे. अर्धा कप किंवा अर्धा कपला थोडंसं कमी म्हणलं तरी चालेल, ज्याने आपला मसाला चांगला शिजून निघेल. अर्धा कप मी यामध्ये पाणी घालते. चांगला आपण परतून घेऊया. आपल्याला हे थोडा वेळ झाकून ठेवायचं 1-2 मिनटं. त्याने काय होतं, चांगलं तेल सुटतं, तरी येते भाजीला आणि आपला मसालाही चांगला फ्राय होतो. आपल्याला हा मसाला तेल सुटेपर्यंत भाजायचा आहे. आता यामध्ये तुम्हाला जेवढी ग्रेव्ही बनवायची आहे तेवढं तुम्ही पाणी घालू शकता, पण ते पाणी कधीही घालताना तुम्ही गरम घाला. गरम पाण्याने भाजीला तरी येते, गार पाण्याने तरी निघून जाते. आता आपली चांगली उकळी आली आहे. कमी गॅसवर मी पुन्हा 2 ते 3 मिनटं झाकून ठेवलं होतं. ते बघा साईडने मस्त कशी तरी दिसतीये. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालूया. मीठ मसाला तळतानाच घातलं तरी चालतं, माझ्याकडून विसरलं होतं, राहिलं होतं म्हणून मी ते आता घातलंय. आता आपण जे पनीर, कांदा आणि मिरची ही तळून ठेवलेली होती ती यामध्ये घालूयात. भाजीला आत्ताच किती छान कलर आलाय बघा, आहे ना हॉटेलसारखी. आता आपण पुन्हा याला थोडा वेळ झाकून ठेवूया. कमी गॅसवरच आपल्याला भाजी शिजवायची आहे, मोठा गॅस करायचा नाही आहे. मस्त आपली भाजी तयार आहे. आता आपण सर्व करूया. मस्त गरमागरम पनीरची भाजी, त्यासोबत आपला जिरा राईस, कांदा, लिंबू आणि पोळी. मस्त. माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करा आणि माझा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.